नमस्कार, आज आपण सगळ्यांची आवडती कांद्याच्या पातीची भाजी करूया. ही कांद्याची पात आहे आणि त्याला असे कांदे असतात. ही भाजी साफ कशी करायची हे आधी आपण पाहूया. हे कांदे मातीत असतात, त्यामुळे बऱ्याच वेळेला आपण हे बाजारातून विकत घेतो तेव्हा यांना भरपूर माती असते आणि म्हणून या कांद्याची वरची साल काढून टाकायची आणि कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा. पातीची टोकं काढून टाकायची आणि हे पहा असं वरचं साल काढून घ्यायचं म्हणजे ते स्वच्छ होते. आणि हे कांदे जमिनीवर ठेवलेले असतात म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचे. हे पहा, आता या कांद्याची मुळं काढून टाकायची आणि पाती वेगळ्या कापून ठेवायच्या. आता हे स्वच्छ झालेत ना कांदे आणि पाती वेगळ्या कापायच्या आहेत आपल्याला. आता ही भाजी अशा प्रकारे आपण साफ करून घेतली की मग आपल्याला कापून घ्यायची आहे. हे कांदे असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. हे कोवळे आहेत कांदे, त्यामुळे आपण भाजीमध्ये आणखी एक कांदा घालणार आहोत. कांदे कापून झाले की मग या पातींची अशी जुडी करायची आणि या प्रकारे पातीही बारीक कापून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण पाती चिरून घेतल्या. आता आपली कांद्याच्या पातीची भाजी चिरून झाली की मग आपल्याला पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या आहेत. ही भाजी चिरलेली, हा पातीचा कांदा चिरून घेतलाय, त्याचबरोबर एक कांदा आणखी घेतलाय. ह्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, तीन चार मिरच्या घेतल्या आहेत. आता सगळ्यात आधी आपण बेसन भाजून घ्यायचं आहे. आपण ही भाजी बेसन घालून करणार आहोत. बेसन भाजून झालं की गॅसवर एक कढई ठेवायची आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की हा लसूण घालायचा आहे आणि हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालायच्या आहेत. आता हा लसूण आणि मिरच्या आपण तेलावर चांगल्या परतूया आणि हा जो एक कांदा चिरून घेतला आहे ना तो घालूया. हा कांदा आपण नरम होईपर्यंत थोडासा तेलावर परतूया. आता यामध्ये आपण जो पातीचा कांदा बारीक चिरून ठेवला आहे ना तो घालूया. हा कांदा पण आपल्याला व्यवस्थित परतायचा आहे.
दोन ते तीन मिनिटं कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, आपण इथे दोन तीन मिरच्या टाकल्याच आहेत तरीसुद्धा इथे मी अर्धा चमचा मालवणी मसाला घालते. यामध्ये आपण बेसन घालणार आहोत, त्यामुळे हा मालवणी मसाला छान लागतो. आता मसाला परतला की मग त्यामध्ये ही भाजी घालून घेऊया. भाजी चांगली वर खाली करून परतायची आहे आणि आपण ही भाजी आता दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवूया. आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. पहा, वाफ छान आली आहे. आता एकदा ढवळून यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. पालेभाजी कढईत टाकल्यावर जास्त दिसते, म्हणून पालेभाजी थोडीशी शिजली म्हणजे आळते त्यावेळेला मीठ घालायचं, नाहीतर भाज्या खारट होतात. ही भाजी दोन मिनिटं झाकून ठेवायची. उघडल्यानंतर आपण परत ढवळायची आहे आणि यामध्ये आपण आता बेसन घालणार आहोत. साधारण दोन ते तीन टेबलस्पून बेसन एवढ्या भाजीला घालायचे आहे. अशा भाज्यांमध्ये आपण वरून बेसन घालतो ते नेहमी भाजून घालायचं, म्हणजे भाज्या मोकळ्या होतात आणि बेसनचा कच्चेपणा गेल्यामुळे भाज्या खमंग पण लागतात. असं बेसन एकदाच भाजून डब्यामध्ये भरून ठेवलं तर भाज्या पटकन करता येतात. आता दोन मिनटं कमी गॅस ठेवून भाजी आपल्याला परतायची आहे. ही कांद्याच्या पातीची भाजी आता तयार आहे. कांद्याच्या पातीची भाजी चपाती, भाकरी बरोबर आपल्याला खाता येते आणि ही भाजी सगळ्यांना आवडते. ही झाली आपली झटपट होणारी कांद्याच्या पातीची भाजी. आणि हो, माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, म्हणजे आपण भेटू परत उद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.